भारतीय फुटबॉल संघाचा स्टार खेळाडू आणि कर्णधार सुनील छेत्रीने आंतरराष्ट्रीय फुटबॉलमधून निवृत्ती जाहीर केली आहे. कुवेत विरुद्धच्या फिफा विश्वचषक पात्रता फेरीनंतर तो आंतरराष्ट्रीय फुटबॉलला कायमचा निरोप देणार आहे. सुनील छेत्रीने आज सोळा मे रोजी कुवेत विरुद्ध फिफा विश्वचषक दोन हजार सव्वीसच्या पात्रता फेरीनंतर आंतरराष्ट्रीय फुटबॉलमधून निवृत्ती घेणार असल्याची घोषणा केली. सुनील छेत्रीच्या निवृत्तीमुळे भारतीय फुटबॉलमध्ये एक पोकळी निर्माण होईल. सुनील छेत्रीने ट्विटरवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत त्याने निवृत्तीची घोषणा केली. सुनील छेत्रीने अनेक महत्त्वाच्या सामन्यांमध्ये भारताला विजय मिळवून दिला आहे. एकोणचाळीस वर्षीय छेत्रीने वीस वर्षांच्या कारकिर्दीत भारतासाठी दीडशे सामने खेळले आणि चौऱ्याण्णव गोल केले. सुनील छेत्रीने शेअर केलेल्या व्हिडिओत भावूक झाल्याचे दिसत आहे. निवृत्तीच्या वेळी त्याला त्याच्या पदार्पणाच्या सामन्याची आठवण झाली. यावेळी त्याने प्रशिक्षकांची देखील आठवण काढली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.